panvel महापालिकेच्या टॅक्सच्या संदर्भामध्ये नगरविकास खात्याचे प्रधान सचिव डॉक्टर के. एच. गोविंदराज यांनी मुंबईमध्ये आयोजित केलेल्या बैठकीला खासदार श्रीरंग बारणे, आमदार प्रशांत ठाकूर आणि panvel महापालिकेचे आयुक्त मंगेश चितळे आणि संबंधित विभागाचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. या बैठकीमध्ये शास्ती माफीच्या संदर्भामध्ये चर्चा करण्यात आली आहे. शास्ती माफी लवकरात लवकर लागू करावी आणि जास्तीत जास्त शास्ती माफी देण्यात यावी आणि त्यासोबतच पूर्वीच्या काळात ज्या मालमत्ता धारकांनी शास्ती भरली आहे त्यांनाही पुढे भरायच्या करामधून आधी भरलेल्या शास्तीची रक्कम वगळण्यात यावी अशी मागणी आमदार प्रशांत ठाकूर यांनी केली आहे. या संदर्भामध्ये खासदार श्रीरंग बारणे यांनी पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये नागरिकांनी भरलेली शास्ती पुढील टॅक्स भरणातून वगळण्यात आली असल्याची प्रकरणं असल्याबाबत माहिती दिली आहे आणि त्याचाच अभ्यास करून याबाबत panvel महापालिका हद्दीतील नागरिकांना दिलासा द्यावा अशा पद्धतीची मागणी केली आहे. या संदर्भामध्ये शासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशा पद्धतीची मागणी सुद्धा आमदार प्रशांत ठाकूर यांनी या बैठकीमध्ये केली आहे.